नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या प्रकारच्या फौजदारी क्रिमिनल तक्रारी दाखल करता येतात, पोलीस स्टेशनमध्ये कामकाज कसं चालतं, पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या पदाचे पोलीस अधिकारी कर्मचारी वगैरे असतात, तर यांच्याबद्दल आज आपण थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. तर अगोदर आपण सगळ्यात अगोदर बघूया की पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या पदाचे पोलीस अधिकारी असतात. पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यात वरिष्ठ वरिष्ठ पोलीस असतात, म्हणजेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर. मग त्यांना मदत करण्यासाठी त्यांच्या अंडरमध्ये असतात पोलीस निरीक्षक, पोलीस इन्स्पेक्टर. मग त्यांच्या अंडरमध्ये असतात असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर, सहाय्यक पोलीस निरीक्षक. मग त्यांच्यानंतर येतात पी एस आय, पोलीस उपनिरीक्षक. त्याच्या अंडर अंडरमध्ये येतात त्यांना मदत करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक. मग त्यांच्यानंतर पोलीस कर्मचारी, कॉन्स्टेबल वगैरे असतात. म्हणजे साधारणतः अशी पोलीस पदाची रचना असते एका पोलीस स्टेशनमध्ये. आमच्या इथं तर अशीच आहे. म्हणजे पोलीस रचना जी सांगितली मग पोलीस स्टेशनमध्ये ही ही ज्या त्या शहराच्या वगैरे गावाच्या ठिकाणच्या पोलीस प्रमाणे कदाचित थोडीशी वेगळी वेगळी असू शकते. ओके, हे हे जे काही मी पद सांगितले एका पोलीस स्टेशनमध्ये असतात तिथपर्यंत, आणि त्याच्यानंतरही वरिष्ठ पोलीस असतात बरेच, पण आपण ते सध्या समजून न घेता फक्त एका पोलीस स्टेशन बद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि त्या पोलीस स्टेशन मधील पोलीस अधिकारी हे काम कसं करतात व काय काम करण्याचा त्यांना अधिकार आहे ह्या गोष्टींबद्दल आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. बघा, पोलिसांवर जबाबदारी असते कायदा व सुव्यवस्था मेंटेन करण्याची. ओके, म्हणजे शहरामध्ये कुठल्याही प्रकारचे दंगे वगैरे होणार नाही, म्हणजे शहरामध्ये गुन्हा व्हायला नाही पाहिजे याची काळजी वगैरे घेणं, किंवा आपण मोर्चे काढतो बऱ्याच वेळेस तर त्या मोर्चांना परवानगी देणं, परवानगी फेटाळणं वगैरे. परत त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये बघा दोन प्रकारच्या केसेस असतात, एक म्हणजे सिव्हिल साईड, दुसरी म्हणजे क्रिमिनल साईड. आता ह्या दोन प्रकारच्या केसेस, जसं सिव्हिल साईड आणि क्रिमिनल साईड नक्की काय? सिव्हिल म्हणजे दिवाणी. मग सिव्हिलमध्ये काय येतं, प्रॉपर्टीच्या केसेस वगैरे येतात, घर वगैरे, घराचं भाडं वगैरे, आपल्या ज्या काही लग्नाच्या केसेस असतात, घटस्फोटाच्या केसेस वगैरे, त्याच्यानंतर इन्शुरन्सच्या केसेस वगैरे, कॉपीराईटच्या केसेस, ट्रेडमार्कच्या केसेस, जमिनीच्या मालकी हक्काच्या संदर्भामध्ये केसेस व अजून काही बरेच ज्या काही गोष्टी आहेत सिव्हिलच्या, त्या सगळ्या सिव्हिल दिवाणी स्वरूपाच्या. ओके, मग जेवढ्या सिव्हिलच्या केसेस सोडल्या सोडल्या ना, मग ज्या केसेस सोडतात त्या क्रिमिनल. मग त्या क्रिमिनल केसेस ज्या असतात त्या पोलीस स्टेशनमध्ये फाईल होतात. पोलीस स्टेशनमधून नंतर न्यायालयामध्ये येतात. म्हणजेच आता क्रिमिनल केसेस म्हणजे नक्की कोणत्या? जसा चोरीचा गुन्हा झाला, मारामारीचा गुन्हा झाला, मर्डरचा गुन्हा झाला, अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा झाला, खंडणीचा गुन्हा झाला, चिटिंगचा गुन्हा झाला, बलात्काराचा गुन्हा झाला, डिफॅमेशनची केस, अब्रू नुकसानीची केस, त्याच्यामध्ये शिक्षा आहे तो गुन्हा झाला, किंवा खोटे डॉक्युमेंट वगैरे बनवले तो गुन्हा झाला. म्हणजे अजून काय असे बरेच गुन्हे आहेत. परत त्याच्यानंतर लहान मुलांच्या विरुद्धचे काही गुन्हे वगैरे आहेत, काही संघटित गुन्हे वगैरे आहेत. ह्या ज्या क्रिमिनल संदर्भामध्ये ज्या तक्रारी आहेत ना, फौजदारी गोष्टी, ह्या क्रिमिनल केसेस ज्या आहेत त्यांच्या संदर्भात तक्रार जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये दाखल होते. मग तक्रार नक्की किती प्रकारची असतात, म्हणजे तक्रारीमध्ये प्रकार वगैरे आहे का काय? बघा, दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये. पहिली म्हणजे F I R, first information report. Okay, आता फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट कधी दाखल होते, कोणत्या गुन्ह्यामध्ये? जे गुन्हे कॉग्निजेबल आहेत, कॉग्निजेबल म्हणजे दखलपात्र गुन्हे. जर दखलपात्र गुन्हा असेल तरच F I R, first information report, police अधिकारी दाखल करून घेणार. मग थोडक्यात जर सांगायला गेलं, उदाहरण सांगतो तुम्हाला, ज्या ज्या गुन्ह्यांमध्ये एफ आय आर दाखल होते. एफ आय आर ला मराठीत बोलतात प्रथम माहिती अहवाल आणि इंग्रजीमध्ये बोलतात फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. ओके, मग first information report F I R कोणत्या गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये दाखल होते? कॉग्निजेबल. बघा हा शब्द महत्वाचा आहे खूप. कॉग्निजेबल केसेस मध्येच एफ आय आर दाखल होते, दखलपात्र गुन्ह्यांमध्येच एफ आय आर दाखल होते. मग दखलपात्र गुन्हे कोणते मी थोडक्यामध्ये सांगतो. जसा चिटिंगचा गुन्हा झाला, खंडणीचा गुन्हा झाला, रेपचा गुन्हा झाला, मर्डरचा गुन्हा झाला, अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा झाला, गंभीर दुखापतीचा गुन्हा झाला, परत त्याच्यानंतर अजून म्हणजे जे खोटे कागदपत्र वगैरे बनवतात, शिक्के वगैरे, तो गुन्हा झाला, परत मारामारीचा गुन्हा झाला, म्हणजे आणि अजून काही बरे इतर बरेच दुसरे गुन्हे आहेत कॉग्निजेबल स्वरूपाचे. जर तसे गुन्हे झाले झाले असतील, घडला असेल तसा गुन्हा, तर त्या गुन्ह्यांची तक्रार एफ आय आर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केल्या जाते. ओके, आता जे नॉन कॉग्निजेबल केसेस आहेत, अदखलपात्र गुन्हे, एफ आय आर कोणत्या केसेसमध्ये होते? कॉग्निजेबल केसेसमध्ये. आणि दुसरं नॉन कॉग्निजेबल केसेसमध्ये एफ आय आर होते का? तर बिलकुल नाही. नॉन कॉग्निजेबल केसेसमध्ये एन सी होते. एन सी बऱ्याच वेळेस आपण ऐकलं असणार, पोलिसांनी एन सी दाखल करून घेतली, आमची एफ आय आर दाखल नाही केली, एन सी दाखल करून घेतली. मग ते एन सी दाखल करण्याचं कारण काय? जर घटना जर अशी असेल नॉन कॉग्निजेबल स्वरूपाची, तर मग ते एन सीच दाखल करतील. एफ आय आर जी असते ती section one seventy three of B N S S, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, आणि एन सीचं कलम आहे वन सेव्हन्टी फोर, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. ओके, मग एन सी कोणत्या गुन्ह्यांमध्ये दाखल होते? म्हणजे त्याच्यामध्ये किरकोळ गुन्हे वगैरे असतात काय, म्हणजे कोणी थोडीशी म्हणजे असं जसं अब्रू नुकसानीचा गुन्हा आहे बघा, डिफॅमेशन केस, त्या केसमध्ये एन सी दाखल होते. म्हणजे नॉर्मल जर काही थोडंसं मारहाण झाली असेल, फक्त एक एक चापट वगैरे मारले असेल किंवा थोडीशी काही दुखापत झाली असेल तर तशा केसेसमध्ये एन सी वगैरे दाखल होते. किंवा म्हणजे नॉर्मल काही तोडफोड केली असेल कुठल्या गोष्टीची तर तशा केसेसमध्ये एन सी दाखल होते. किंवा अजून काही दुसरे गुन्हे आहेत की जे म्हणजे गंभीर स्वरूपाचे नाही आहेत, एन सी म्हणजे नॉन कॉग्निजेबल स्वरूपाचे आहेत, तर तशा केसेसमध्ये एन सी दाखल होते. ओके, ह्या तक्रारी झाल्या की FIR आणि दुसरं म्हणजे एन सी. ओके, तर याच्यानंतर आता बघा पोलीस अधिकारी बऱ्याच वेळेस आपण बघणार बघितलं असणार की आंदोलनकर्त्यांना ताब्यामध्ये घेतात. तर ते त्यांना ताब्यामध्ये याच्यासाठी घेतात की अजून काही मोठा गुन्हा घडू नये म्हणून म्हणून काय वेळेकरता कधी कधी ते लोक कायद्याप्रमाणे त्यांना ताब्यामध्ये घेतात. ओके, अजून नंतर पोलीस स्टेशनमध्ये काय चालतं, जर तुमचा मोबाईल गहाळ झाला असेल, बघा गहाळ झा गहाळ जो हा शब्द आहे ना, गहाळ म्हणजे काय, हरवला असेल तर मग गहाळ म्हणून अशी त्याची एक नोंद घेतात पोलीस डायरीला. जर मोबाईल चोरीला गेला असेल तर त्याची FIR दाखल करावं लागेल. जर गहाळ झालेला असेल तर त्याचीवाली नोंद घेतात, ते वेगळी डायरी असते. पोलीस स्टेशनमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पोलीस डायरीज वगैरे असतात. आणि त्याच्यानंतर आता समजा कोणता व्यक्ती मिसिंग झालाय, म्हणजे हरवलाय कोणता व्यक्ती, कुठे निघून गेलाय, तर त्याच्या संदर्भामध्ये ती त्याच्यावाली नोंद घेतात, मिसिंग म्हणून नोंद घेतात पोलीस स्टेशनमध्ये. ओके, आणि त्याच्यानंतर जर आज अजून पुढे बोलायचं गेलं तर बघा आपण जेव्हा कधी जॉबला वगैरे लागतो तर तेव्हा पोलीस वेरिफिकेशन मागतात. तर म्हणा की हे पोलीस वेरिफिकेशन म्हणजे काय, म्हणजे आता सांगितलं बाबा तू जॉबला येतोय तर तुझं पोलीस वेरिफिकेशन आण म्हणून, तर मग तो व्यक्ती जातो पोलीस स्टेशन मधून पोलीस वेरिफिकेशन आणतो. मग त्याच्यामध्ये काय असतं पोलीस वेरिफिकेशन मध्ये, म्हणजे तुमच्या कॅरेक्टर बद्दल तुम्ही कशा आहात म्हणून, तुमच्या विरुद्ध कुठले गुन्हे वगैरे दाखल आहेत का पोलीस स्टेशनला, एन सी तक्रार वगैरे दाखल आहे का, अशी थोडीशी तुमच्याबद्दलची माहिती असते त्या पोलीस वेरिफिकेशन मध्ये. ओके, आणि त्याच्यानंतर जर अजून बघायचं गेलं, जेव्हा कधी तुम्हाला हेल्प लागते, म्हणजे तुम्हाला वाटतं कुठला गुन्हा घडणार आहे किंवा कुठला गुन्हा झालाय, तर तशा परिस्थितीमध्ये तुम्ही पोलिसांची मदत घेऊ शकता. म्हणजे एका ठिकाणी समजा जर काही गुन्हा घडत आहे आणि तुम्ही जर ते बघितलं तर तशा परिस्थितीमध्ये तुम्ही ताबडतोब पोलिसांना फोन करून त्या गुन्ह्याची माहिती देऊ शकता. आणि त्याच्यानंतर जर समजा समाजामध्ये जर कोणी काही क्रिमिनल ऍक्ट करत आहे, म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाची कुठली काही ऍक्टिव्हिटी करत असेल तर ते सुद्धा थांबवणं हे पोलिसांच्या हातामध्ये आहे. म्हणजे जर कोणी जर गुन्हा करत असेल, काही पोलीस कोणी जर काही गुन्हा करत असेल कुठेही त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, तर ते पोलीस अधिकारी त्या व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करू शकतात.
म्हणजेच पोलीस स्टेशनमध्ये काही जेवढे गुन्हेगारी संदर्भामध्ये ज्या काही कामं आहेत ना, ते सगळे कामं पोलीस स्टेशनमध्ये होतात. म्हणजे तक्रारी वगैरे दाखल करणं, त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी वगैरे करणं, इन्व्हेस्टिगेशन वगैरे करणं, वरिष्ठ अधिकाऱ्यांना रिपोर्ट वगैरे देणं, जर एखादा व्यक्ती आला पोलीस स्टेशनला तर त्याची तक्रार नोंदवून वगैरे घेणं व त्याला कायदेशीररित्या त्याची तक्रार एफ आय आर मध्ये बसते का एन सी मध्ये बसते हे त्याच्या तक्रारीप्रमाणे दाखल करून घेणं. ओके, या अशा गोष्टी म्हणजे ज्या आहेत कामकाज वगैरे पोलीस स्टेशनमध्ये चालत असतं. तर आता नक्की पोलीस अधिकारी जे असतात ते तुम्हाला तुमच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये इन्व्हेस्टिगेशन करतील किंवा नाही हे कसं समजणार तुम्हाला? जर तुमच्या तुमची तुम्ही जी तक्रार दिलेली पोलीस स्टेशनला ते जर कॉग्निजेबल स्वरूपाचे असेल, F I R दाखल झाले असेल तुमच्या तक्रारीवर, तर मग पोलीस अधिकारी इन्व्हेस्टिगेशन तपास करतील. पण जर तुमच्या तक्रारीनंतर फक्त जर एन सी दाखल केली असेल पोलीस अधिकाऱ्यांनी, तर एन सी दाखल झाल्याच्या नंतर तुम्हाला न्यायालयामध्ये जावं लागतं की पुढील तपासाचे आदेश पोलिसांना देण्यासंदर्भामध्ये की बाबा ह्या केसची कारवाई, एन सी ची कारवाई पुढे करण्यासाठी तुम्हाला कोर्टामधून आदेश आणावे लागतात पोलिसांजवळ की बाबा तुम्ही ह्या केसची पुढील चौकशी वगैरे करा म्हणून न्यायालय त्यांना आदेश देतात जर तुम्ही एन सी दाखल केली असेल तर. आणि जर पोलिसांनी F I R दाखल करून घेतले असेल तर जे पोलीस अधिकारी असतात ते स्वतःहूनच चौकशी चालू करतात, इन्व्हेस्टिगेशन चालू करतात त्या केसमध्ये. तर अजून काही काही बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत याच्यामध्ये, पण मी प्रयत्न केलेला आहे पोलीस पोलीस स्टेशन बद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा. जर अजून काही तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.